नमस्कार मित्रांनो, Dane Sharad या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो बघा रे, रोज आपण प्रत्येक जिल्ह्याचा पेपर विश्लेषण करत आहोत पोलीस भरतीचा. आजही आपण गडचिरोली जिल्ह्याचा चालकचा पेपर आपल्याला मित्रांनो विश्लेषण करायचा आहे. चला तर आपण गडचिरोली जिल्हा चालक मराठी व्याकरण या पेपरचा आपल्याला विश्लेषण बघायचं. बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये चालकच्या पेपरमध्ये मराठी व्याकरणावरती कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले होते याचं आपल्याला विश्लेषण पाहायचं मित्रांनो. चला जाणून घेऊया आपण गडचिरोली जिल्हा चालक हा पेपर अठरा तारखेला झाला मित्रांनो. चला बघूया आपण बघा गडचिरोली जिल्हा. चला रे, चलो चालू करूयात आपण गडचिरोली जिल्ह्याचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो. बघा बघा, पहिला प्रश्न आहे आपला, खालीलपैकी समूहवाचक नाम कोणते म्हणले किंवा खालीलपैकी समूहवाचक नाम कोणतं आहे ते ओळखा म्हणले. समूहवाचक, समूहवाचक म्हणजे काय रे? ज्या नामाने समुदाय किंवा संघ यांचा बोध होतो त्याला म्हणायचं आहे समूहवाचक नाम. बघा बघा, कापड हे मित्रांनो पदार्थवाचक नाम आहे. काय रे? पदार्थवाचक नाम आहे. बघा, तांबे हे सुद्धा पदार्थवाचक नाम आहे मित्रांनो. माती हे नाम आहे आणि याच्यातलं समूहवाचक नाम आहे मित्रांनो मोळी. काय रे? मोळी. मोळी कुणाची असते रे? बघा, लाकडाची काय असते रे? मोळी असते. किंवा ऊसाची काय असते रे? मोळी असते. बरोबर का नाही? ऊसाची किंवा लाकडाची काय असते रे? मोळी असते. अनेक लाकडं एकत्र केल्यानंतर त्याची मोळी म्हणते मित्रांनो, किंवा अनेक ऊस एकत्र केले तर आपण आपण त्याची मोळी म्हणतो. लहानपणी बघा तुम्ही दहा बारा लाकडं घेतलेत, त्याची मोळी केली आणि डोक्यावर घेऊन गावाकडे कोणतरी बायका गावाकडे घराकडच्या दिशेने जात असताना तुम्ही पाहिले असतील, त्याला म्हणायचं आहे लाकडाची मोळी. मित्रांनो मोळी हे काय रे? समूहवाचक नाम आहे. बघा आपल्याला प्रश्न विचारला होता समूहवाचक नाम कोणतं होतं, तर मोळी होतं. समूहवाचक नाम म्हणजे ज्या नामाने समुदाय, समूह, संघ यांचा बोध होतो त्याला समूहवाचक नाम म्हणतात. मोळी हे समूहवाचक नाम होतं आणि मोळी हे मित्रांनो लाकडाची किंवा ऊसाची मोळी असते. चला दुसरा प्रश्न बघूया आपण. बघा आता बघा दुसरा प्रश्न बघणार आहोत मित्रांनो. चलो, खालीलपैकी कोणते सर्वनामे पुरुषवाचक सर्वनामे आहेत? कोणते सर्वनामे काय रे? पुरुषवाचक सर्वनामे. बघा पुरुष म्हणले पुरुषवाचक सर्वनामे. पुरुषवाचक सर्वनामामध्ये मित्रांनो पहिला असतो प्रथम पुरुष, दुसरा असतो द्वितीय पुरुष, दुसरा असतो तृतीय पुरुष. बघा प्रथम पुरुष मध्ये तुम्हाला माहित आहे मी किंवा आम्ही येत आहे, बरोबर आहे? द्वितीय पुरुष मध्ये तू किंवा तुम्ही येत आहे आणि तृतीय मध्ये तो, ती, ते येते. काय तरी तो, ती, ते, ते, त्या, ती. आता बघा वाक्यामध्ये ती आणि हा आहे मित्रांनो. ती आणि हा दर्शक सर्वनाम आहे. कोण आहेत रे? दर्शक. आपण स्वतः कोण आहेत रे? बघा स्वतः हे सर्वनाम पुरुषवाचक पण आहे आणि आत्मवाचक पण आहे. कोण आहे रे? आत्मवाचक. पण हा होणार नाही, हाही होणार नाही. तू, आपण. बघा रे, तू द्वितीय पुरुष आहे, आपण प्रथम पुरुष येते, द्वितीय पुरुष भी, तृतीय पुरुष येते. मग हे तू आपण पुरुष सर्वनामे होऊ शकतात. कोण मात्र प्रश्नार्थक सर्वनाम आहे. कोण आहे रे? बघा प्रश्नार्थक सर्वनाम आहे. म्हणून ध्यानात ठेवा मित्रांनो, तू आणि आपण हे काय रे? पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर तू ह्याच्यातलं द्वितीय पुरुषवाचक आहे. तू कोण आहे रे? बघा द्वितीय पुरुषवाचक आहे. समजलं? तू कधी गावाला जाणार? तू म्हणजे काय रे? प्रथम व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला बोलतोय, द्वितीय पुरुष आहे. आणि आपणचा उपयोग ध्यानात ठेवा, आपणचा उपयोग प्रथम म्हणून पण होतो, द्वितीय म्हणून पण होतो आणि तृतीय म्हणून पण होतो आणि आत्मवाचक सर्वनाम म्हणून सुद्धा होतो. मी असं म्हणलं आपण उद्या गावाला जाणार नाही, म्हणजे मी गावाला जाणार नाही. मी असं म्हणलं आपण आलात बरं झालं. आपण म्हणजे कोण रे? तुम्ही आलात बरं झालं. आणि आपण असं म्हणलं बघा रे, रामने मला घरी बोलावलं आणि आपण बाहेर गेला. आपण म्हणजे कोण रे? तो. इथं प्रथम, द्वितीय, तृतीय असा आपणचा उपयोग होऊ शकतो. तूचा वापर फक्त द्वितीय म्हणून होतो. म्हणून ध्यानात ठेवा, तू आणि आपण हे काय ते पुरुषवाचक सर्वनामे आहेत. चला पुढचा प्रश्न आपण जाऊन घेऊया. बघा रे, शिपाई साहसी होता या वाक्यातलं साहसी शब्दाची जात कोणती म्हणले बघा रे. हे बघा साहसी या शब्दात विचारले, मग साहसी या शब्द कुणाबद्दल माहिती सांगा रे? शिपाईबद्दल सांगा. बघा नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. काय म्हणतात रे? विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणायचं. बघा मग साहसी या शब्द वाक्यातला कोण आहे रे? विशेषण आहे. मला सांगा वाक्यामध्ये क्रियापद कधी असतं रे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द काय असतो रे? क्रियापद असतो. मग साहसीने वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही पण क्रियापद होणार नाही. केवळ प्रयोग अव्यय म्हणजे काय रे? मनातल्या भावना अचानकपणे काय होतात रे? उद्रेक होतात, त्याला म्हणायचं केवळ प्रयोग अव्यय. ओ हो, आहा, ओ अरे वा, छी, असे शब्द काय असतात? केवळ प्रयोग अव्यय असतात. म्हणून हा होणार नाही. नामाचा काही संबंध नाहीये. नाम म्हणजे काय असतं रे? प्रत्यक्ष असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेलं नाव म्हणजे नाम असतंय. वस्तूचं नाव नाही, काय नाही, हे गुण आहे. आणि शिपाई याबद्दल सांगितलं आहे. म्हणून हे वाक्यातलं कोण आहे मित्रांनो? विशेषण आहे. बघा कोण आहे? विशेषण. साहसी हा शब्द वाक्यातला विशेषण आहे मित्रांनो. काय रे? चला विशेषण आहे बघा. पुढे बघा रे, आज हा शब्द टिंबटिंब आहे मला बघा. आज मित्रांनो, आज, काल, उद्या हे वाक्यातले काय रे? काळ दर्शन. काय झालं? काळ. बघा मी तुला आज भेटणार आहे, मी तुला केव्हा भेटणार आहे? आज. आज हे वाक्यातलं कोण आहे मग? बघा रे, क्रियेची स्थळ, काळ, वेळ दर्शवणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं आहे? क्रिया विशेषण असे म्हणतात. वाक्यातलं कोण आहे? क्रिया विशेषण आहे. आताच बघितलं आपण, नाम म्हणजे काय रे? प्रत्यक्ष असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेलं नाव म्हणजे काय असते? नाम असते. नाव नाही आहे, नाम नाही. उभयान्वयी अव्यय दोन वाक्यांना किंवा दोन शब्दांना जोडायचं काम करते, म्हणून उभयान्वयी अव्यय होऊ शकत नाही. आणि क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करतंय, मग क्रियापदही होणार नाही. म्हणून आज हा शब्द मित्रांनो काय रे?
बघा, क्रिया विशेषण आहे. काय आहे? क्रिया विशेषण आहे. चला पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. अधोरेखित शब्दाची जाती बघा म्हणले. गुरुजी मुलांना गणित शिकवितात म्हणले बघा रे. गुरुजी मुलांना गणित शिकवितात या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाची जात बघा बघा वगैरे शिकवितात या शब्दाला अंडरलाईन केली आहे मित्रांनो. बघा, गुरुजी मुलांना गणित याच्या वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, मात्र शिकवितात म्हणलात की वाक्याचा अर्थ पूर्ण करतोय. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द आहे बघा. याच्यातून क्रिया कळाल्या तुम्हाला शिकविण्याची, काय कळाल्या रे? शिकविण्याची क्रिया कळाली आहे आणि तो वाक्याचाही अर्थ पूर्ण करायला आहे, म्हणून तो वाक्यामधला काय रे? क्रियापद आहे बघा. दुसरी एक व्याख्या आहे, धातूला लागलेले असे रूप की ज्यामुळे वाक्यातील धातूला लागलेले असे रूप की ज्यामुळे वाक्यातील क्रियेचाही बोध होतो व अर्थाचाही बोध होतो, त्याला क्रियापद असे म्हणतात बघा मित्रांनो. तुम्हाला क्रियाही कळाली आहे शिकविण्याची आणि वाक्याचा अर्थही पूर्ण व्हायला आहे, क्रियापद शिकवत आहे म्हणून त्याच्यामुळे ते वाक्यातलं कोण आहे रे? क्रियापद आहे बघा. काय आहे? क्रियापद आहे. चला पुढचं बघा बघा रे, परीक्षेपूर्वी यातील पूर्वी हे कोणते अव्यय म्हणजे बघा, शब्दाला शब्द चिटकून आलेला आहे मित्रांनो, आणि पूर्वी हे कोणतं शब्द काय आहे म्हणले, म्हणजे कोणतं अव्यय आहे म्हणले मित्रांनो. शब्दाला शब्द चिटकला की वाक्यामध्ये ते शब्द शब्दयोगी अव्ययाचं काम करतात मित्रांनो. शब्दाला शब्द चिटकून अगोदरच्या शब्दाचं सामान्य रूप होतंय तेव्हा ते शब्द वाक्यामध्ये शब्दयोगी अव्ययाचं काम करतात. म्हणून आपलं उत्तर आहे बघा शब्दयोगी अव्यय. काय उत्तर आहे रे? शब्दयोगी अव्यय. बघा उभयान्वयी अव्यय आताच बघितलं आपण, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडायचं काम करत असतं. केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे काय रे? मनातील उत्कट भावना भावना व्यक्त करतात. आणि क्रियाविशेषण अव्यय काय करतात रे? वाक्यातलं स्थळ, काळ, रीत, पद्धत दाखवतात, त्याला म्हणायचं क्रियाविशेषण अव्यय. आपल्याला शब्दाला शब्द चिटकला परीक्षेपूर्वीला, म्हणून तो वाक्याचा काय होता रे? शब्दयोगी अव्यय होता. काय होता रे? शब्दयोगी अव्यय होता. चला मित्रांनो पुढचं बघा, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचे रे? टिंब टिंब असे म्हणतात. तर त्याला मित्रांनो म्हणायचं बघा रे उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. काय म्हणतात रे? उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. बघा मी असं म्हणलं बघा रे, आकाशात आकाशात ढग जमले, आकाशात ढग जमले पण पाऊस पडलाच नाही, पडलाच नाही. बघा रे, आकाशात ढग जमले हे एक वाक्य आहे आणि पाऊस पडलाच नाही हे दुसरं वाक्य आहे. या दोन वाक्यांना जोडायचं काम कोण करायले? पण करायले. असं दोन किंवा अधिक शब्द, दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं रे? उभयान्वयी अव्यय म्हणतात. उभयान्वयी अव्यय म्हणतात. मी म्हणलं राम व लक्ष्मण, बघा आता राम व लक्ष्मणला जोडायचं काम कोण करायला रे? व करायले. मी असं म्हणलं कांदे नी बटाटे, बघा कांदे नी बटाटे दोन शब्दांना जोडायचं काम कोण करायले रे? नी करायले. मग नी हा वाक्यातला कोण आहे रे? उभयान्वयी अव्यय. मित्रांनो क्रियाविशेषण अव्यय आताच बघितलं आपण. क्रियेचं स्थळ काळ रीत दाखवतंय. केवळ उपयोगी अव्यय वाक्यातल्या भावना दर्शवतंय. शब्दोगी अव्यय शब्दाला जोडून येतंय. म्हणून त्याला बघा वाक्यामध्ये दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अव्यय शब्दाला उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. चला मित्रांनो बघा पुढचा प्रश्न आहे. हे झाले सात प्रश्न वगैरे बघा. त्यानंतर इकडे आहेत बाकीचे प्रश्न. भीमाने वगैरे भीमाने बकासुराला मारले म्हणजे वाक्यातला प्रयोग ओळखायचा मित्रांनो. प्रयोग ओळखताना राजा तू पहिल्यांदा भेट कुणाची घ्यायची बघ. वाक्यातलं पहिल्यांदा भेट घ्यायची तुला क्रियापदाची. कुणाची भेट घ्यायची रे? क्रियापदाची. बघ क्रियापदाची भेट घेतलास बघ पुन्हा यातला धातू ओळखायचा. धातू कोण आहे रे? मार. मला सांगा याला नारा प्रत्यय लावा आणि मारणारा कोण म्हणा. मारणारा कोण आहे रे मित्रांनो? भीमा आहे बघा, भीमा. आणि मारण्याची क्रिया कुणावर घडली आहे तर बकासुरावर घडली आहे. काय घडली आहे? बकासुरावर घडली आहे. बघा मारणारा कोण? भीमा. मारण्याची क्रिया कोणावर घडली आहे? बकासुरास घडली आहे. भीमाला ने प्रत्यय लागलाय आणि बकासुराला ध्यानात ठेवा रे बघा, भीमाला ने प्रत्यय लागलाय आणि बकासुरा स प्रत्यय लागलाय. वाक्यातला भीमा हा कर्ता आहे आणि बकासुर हा वाक्यातला कर्म आहे. वाक्यामध्ये कर्त्याला बी प्रत्यय लागलाय, कर्माला बी प्रत्यय लागलाय. कर्त्याला जर प्रत्यय लागला आणि कर्मालाही प्रत्यय लागला तर वाक्यातलं उत्तर होतं मित्रांनो भावे प्रयोग. आणि भावे प्रयोगातला सकर्मक भावे असतो. काय असतो रे? सकर्मक भावे प्रयोग असतो. मात्र तुम्हाला सकर्मक भावे ऑप्शन दिलेले नाहीये, वाक्यामध्ये फक्त भावे प्रयोग ऑप्शन आहे. पण उत्तर आहे बघा भावे प्रयोग. कुठलं उत्तर आहे रे? भावे प्रयोग. ध्यान ठेवा. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला कधीच प्रत्यय नसतो. इथे कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून कर्तरी प्रयोग होणार नाही. ध्यान ठेवा मित्रांनो, कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय असतो पण कर्माला नसतो. ध्यान ठेवा, कर्माला प्रत्यय नसतो आणि कर्त्याला प्रत्यय असतो, परंतु कर्माला प्रत्यय आहे म्हणून कर्मणी होणार नाही. आणि संकर प्रयोगामध्ये कर्ता हा तू किंवा तुम्ही असतो. ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं याचाही काही प्रश्न येत नाही पूर्ण मित्रांनो. उरला भावे प्रयोग, कर्त्याला बी प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे आणि क्रियापद कर्त्यानुसार किंवा कर्मानुसार बदलत नाही, म्हणून उत्तर आहे मित्रांनो भावे प्रयोग. उत्तर काय मित्रांनो? भावे प्रयोग. उत्तर आहे बघा भावे प्रयोग. चला पुढचा प्रश्न वगैरे, राम लक्ष्मण, राम लक्ष्मण, आई बाप, खरे खोटे आणि चहा पाणी ही कोणत्या समासाची उदाहरणं वगैरे. ध्यान ठेवा, ज्या समासामध्ये दोन्ही पदांना महत्व असतं त्याला द्वंद्व समास असे म्हणतात मित्रांनो. राम व लक्ष्मण याच्यामध्ये दोन पद आहेत बघा, राम व लक्ष्मण. आई बाप, आई व बाप, खरे खोटे, खरे किंवा खोटे दोन्ही शब्दांना महत्व आहे बघा. चहा, पाणी, दूध, इलायची, अद्रक, त्याच्यासोबत इतर गोष्टीचा समावेश आहे. ध्यानात ठेवा, ज्या समासामध्ये दोन्ही पदांना महत्व असतं त्याला द्वंद्व समास असे म्हणतात. आणि याच्यातलं उदाहरण आहे बघा, राम लक्ष्मण हे उदाहरण द्वंद्व समासामधलं इतरेतर द्वंद्व समासाचं उदाहरण आहे मित्रांनो. आई बाप हे सुद्धा आई आणि बाप याचं उदाहरण आहे इतरेतर द्वंद्वचं. खरे खोटे, खरे किंवा खोटे वैकल्पिक द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. आणि चहा पाणी हे समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन आपला अचूक उत्तर आहे बघा. ही उदाहरणे चहा पाणी, राम लक्ष्मण, खरे खोटे हे उदाहरण द्वंद्व समासाची आहेत. तत्पुरुष समासामध्ये मित्रांनो दुसऱ्या पदाला फक्त महत्व असतं, म्हणून तत्पुरुष होणार नाही, ध्यानात ठेवा. बहुव्रीहीमध्ये दोन्ही पदाला महत्व असून तिसऱ्याच पदाचा बोध होणार आहे. आणि अव्ययभावामध्ये पहिल्या पदाचा बोध होतोय, इथं पहिल्या पदाला महत्व नसून दोन्ही पदाला महत्व आहे, म्हणून उत्तर ठरले मित्रांनो द्वंद्व समास. काय उत्तर ठरलंय? द्वंद्व समास. बघा पुढचा समास आहे मित्रांनो क्षणोक्षणी या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता आहे ध्यान ठेवा मित्रांनो. क्षणोक्षणी मित्रांनो ध्यान ठेवा, क्षणोक्षणी असं म्हणलं प्रत्येक क्षणाला असा त्याचा विग्रह होणार आहे. मग उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक हा विग्रह आहे मित्रांनो. याचा विचारला तुम्हाला क्षण क्षण असं होत नाही, याचा विचारला विग्रह काय, प्रत्येक क्षणाला. बरं बघा क्षणिक नाही होत, सामासिक शब्द आहे, क्षणभर नाही होत, प्रत्येक क्षणाला त्याचा काय होणार आहे, विग्रह होणार आहे. आणि हा अव्ययीभाव समास आहे, त्या क्षणोक्षणी या शब्दाची द्विरुक्ती झाली आहे, म्हणून कुठलं उत्तर आहे याचं अव्ययीभाव हे त्याचं उत्तर आहे मित्रांनो. चला पर्याय क्रमांक एक हे त्याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो. चला रे, रताळे या शब्दाचं अनेकवचनी रूप खालीलपैकी कोणतं म्हणले? रताळेचं मित्रांनो ये एकारांचं काय होतं रे, इकारांत होतं बघा, ध्यान ठेवा. रताळेचं अनेक वचन काय होतं रे, रताळी होते, रताळू होत नाही, रताळे होत नाही, आणि रताळ्या तर अजिबात होत नाही, ध्यान ठेवा. याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो रताळी. काय आहे रे, रताळी आहे बघा, रताळी उत्तर याचं, रताळी. काय उत्तर आहे रे, रताळी याचं उत्तर आहे बघा मित्रांनो, रताळी. पंचमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा म्हणले मित्रांनो. पंचमी विभक्तीचे प्रत्यय काय बघा बघा, आपल्याला माहिती आहे पंचमी विभक्तीचे प्रत्यय काय मित्रांनो, ऊन हुन, ऊन हुन, बरोबर आहे. अशा प्रकारे बघा पर्याय क्रमांक चार आहे ऊन आणि हुन. चाचीचे मित्रांनो षष्टीचे प्रत्यय कोणाचे रे, षष्टीचे बघा, सलाते सलानाते हे द्वितीयचे आणि चतुर्थीचे प्रत्यय मित्रांनो. तय्या हे प्रत्यय सप्तमीचे, कोणाचे रे, सप्तमीचे मित्रांनो. म्हणून पर्याय क्रमांक चार ऊन हुन हे पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहेत आणि त्याचा कारकार्थ अपादान आहे. काय रे? अपादान आहे. बघा, गोपीने या शब्दाची विभक्ती ओळखा म्हणले मित्रांनो. गोपीने मध्ये मित्रांनो गोपी हा मूळचा शब्द आहे, त्याला ने प्रत्यय लागलाय. ने हा प्रत्यय ने यशी निहीशी हे प्रत्यय मित्रांनो तृतीयाचे आहेत. कोणाचे रे? तृतीयाचे आहेत. बघा, आताच बघितले आपण द्वितीयाचे प्रत्यय काय रे? स ला ते, स ला ना ते आहेत. पंचमीचे प्रत्यय मित्रांनो ऊन हुन आहेत आणि सप्तमीचे प्रत्यय कोणाचे रे? त ई आहेत. मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारला होता ने प्रत्यय कुणाचा आहे, तर ने प्रत्यय मित्रांनो तृतीयाचा आहे. कोणाचा आहे रे? तृतीयाचा प्रत्यय. बघा, कोणाचा प्रत्यय आहे रे? तृतीयाचा प्रत्यय आहे. कोणाचा आहे? तृतीयाचा प्रत्यय. बघा, ने प्रत्यय. चला, पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विराम चिन्ह येईल म्हणले. बघा, तू कुठे जातोय, आता तू कुठे जातोय म्हणले आणि वाक्या शेवटी काय आहे? क्वेश्चन मार्क आहे. क्वेश्चन मार्क आहे म्हणून काय उत्तर आहे? प्रश्न चिन्ह उत्तर आहे मित्रांनो. काय आहे? प्रश्न चिन्ह. बघा, तू कुठे जातोय प्रश्न विचारलाय, वाक्यामध्ये तू जायलाच कुठं बाबा हा प्रश्न आहे, म्हणून उत्तर आहे आपलं प्रश्न चिन्ह मित्रांनो. उद्गार चिन्ह बघा असं असतंय, पूर्ण विराम असं असतंय आणि अपूर्ण विराम बघा रे, अपूर्ण विराम वाक्यामध्ये तुम्हाला माहिती आहे अपूर्ण विराम कसा असतो रे? अपूर्ण विराम बघा, आपल्याला विचारलं होतं तू कुठे जातोय, वाक्यामध्ये क्वेश्चन मार्क विचारलेला आहे आणि क्वेश्चन मार्क दिल्यामुळं उत्तर आहे आपलं मित्रांनो प्रश्न चिन्ह. प्रश्नार्थ चिन्ह नाही बघा, उद्गार चिन्ह नाहीये, अपूर्ण विराम नाहीये किंवा पूर्ण विराम नाहीये. बघा रे बघा, पुढचा प्रश्न मित्रांनो, <clears throat> स्वतःशीच केलेल्या भाषणाला टिंबटिंब असे म्हणतात मित्रांनो. स्वतःशी केलेल्या भाषणाला संभाषण म्हणतात मित्रांनो. दोन व्यक्तीमध्ये संभाषण होत असते मित्रांनो, चिंतन होत नाही. चिंतन आपण एखाद्या गोष्टीचं वाचलं किंवा ऐकलं, पुन्हा त्याचं आपण जी डोक्यामध्ये मनन करत असतो त्याला चिंतन म्हणतात मित्रांनो. स्वतःशी केलेल्या भाषणाला स्वगत म्हणतात. काय म्हणतात रे? स्वगत म्हणतात. समभाषण नसतं मित्रांनो, स्वगत असतं. काय असतं रे? स्वगत. पर्याय क्रमांक चार उत्तर बरोबर आहे बघा, चार उत्तर आहे मित्रांनो, ध्यान ठेवा. पुढचा प्रश्न आपल्याला बघा बघा, पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर साजरा करावयाच्या उत्साहासाठी टिंबटिंब वापरतात मित्रांनो. <clears throat> एखाद्या वर्षाला पंचवीस वर्ष पूर्ण झाले मित्रांनो, त्याला म्हणायचं मित्रांनो रौप्य महोत्सव. काय म्हणायचं रे? रौप्य. बघा आता पंचवीस वर्ष पूर्ण झाले तर काय झाला होतो रे? रौप्य महोत्सव असतो. काय असतो? रौप्य महोत्सव असतो मित्रांनो. पन्नास पूर्ण झाले तर सुवर्ण महोत्सव असतो. कोणता रे? सुवर्ण. साठ झाले काय असतो रे? हिरक महोत्सव असतो बघा. पंच्याहत्तर झाले अमृत महोत्सव असतो आणि शंभर झालं तर काय असतं रे? शताब्दी असते. काय असते? शताब्दी. आणि एक वर्ष पूर्ण झालं तर वर्धापन दिन असते. काय असतं रे? वर्धापन दिन असते बघा. असे हे साजरा केलेले वर्ष असतात. आपल्याला प्रश्न विचारला होता पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर साजरा करायच्या उत्साहासाठी रौप्य महोत्सव म्हणतात. हिरकला काय असतं मित्रांनो? साठ झाल्यास असते, सुवर्ण पन्नास झाल्यास असते आणि अमृत पंच्याहत्तर झाल्यास असते बघा. अशा प्रकारचा हा प्रश्न होता.
गाशा गुंडाळणे या वाक्यप्रचाराला समान अर्थाचा पुढीलपैकी टिंबटिंब हा शब्द आहे म्हणजे बघा. गाशा गुंडाळणे म्हणजे मित्रांनो निघून जाणे किंवा पळून जाणे, यालाच म्हणतात समान अर्थाचा वाक्प्रचार बघा पोबारा करणे. पोबारा करणे म्हणजे सुद्धा पळून जाणे. काय जाणे रे? पळून जाणे. तुम्ही आता भरती करायला आलात तर ध्यानात ठेवा, आपण गाशा गुंडाळायचा नाही. आपण इथून आपण जर अभ्यासासाठी आलेत नाही का शहरामध्ये, तर आपल्याला अभ्यास करून पोस्ट मिळूनच जायचं आहे मित्रांनो. ध्यान ठेवा बघा रे, मध्यस्थी जायचं नाही, मध्येच पळून जायचं नाही, पोबारा करायचं नाही किंवा गाशा गुंडाळायचा नाही किंवा कुणाला तर घेऊन पोबारा करायचा नाही. कुणाला तर घेऊन जाणे म्हणजे काय, पप्प्यानं पप्पीला घेऊन गेला तर काय झालं रे, पोबारा केला म्हणजेच काय केलं, पळून गेला. पौर्वात्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता म्हणले रे? पौर्वात्य म्हणजे काय रे? पूर्वेकडचं, त्यालाच म्हणायचं बघा पाश्चात्य म्हणजे पश्चिमेकडचं. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. काय रे बघा, पौर्वात्य या शब्दाचा विरुद्ध शब्द आहे पाश्चात्य. काय रे? पाश्चात्य बघा, पाश्चात्य. पौरात्यचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो. पूर्व पौर्वात्य म्हणजे काय रे? पूर्वेकडे. कुणाकडे? पूर्वेकडे. पाश्चात्य म्हणजे काय? पश्चिमेकडे. काय रे? पश्चिमेकडे. म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे बघा. दक्षिणात्य होत नाही, प्राचीन होत नाही, अर्वाचीन होत नाही, उत्तर आहे पश्चिमात्य. रामबाण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता म्हणजे मित्रांनो? रामबाण म्हणजे अचूक गुणकारी औषध, रॅमिडी असतं बघा, जे एकदम गुणकारी आहे, त्याला रामबाण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता म्हणले? जालिम उपाय आहे. काय रे? जालिम उपाय. ते केलं की राहूनच जाणार आहे तुमचं दुखणं पूर्णपणे, त्याला म्हणजे जालिम उपाय. प्रतिज्ञा होत नाही मित्रांनो, अग्निबाण होत नाही, युद्धशास्त्राचा काही संबंध नाहीये. चला पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा. असमाधान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता म्हणले? असमाधान. ध्यान ठेवा मित्रांनो, अ हा उपसर्ग लागून वाक्यामध्ये विरुद्धार्थी शब्द होतात. अ काढला की उत्तर मिळते बघा रे, अ काढला की तुम्ही उत्तर मिळणार बघा समाधान आहे. काय आहे? समाधान आहे मित्रांनो. उत्तर आहे बघा, अ काढायच्या बाजूला समाधान हे त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो. दुःख होत नाही, दुःख सुख होत आहे. ध्यान ठेवा. ए रागीट, रागीटचा होत नाही, रागीटचा विरुद्धार्थी शब्द एकदम शांत होणार आहे, बरोबर आहे, शांत. त्यानंतर कष्ट, कष्टाचा काय रे? आराम, असे त्याचे विरुद्ध शब्द आहेत बघायचे. ध्यान ठेवा, असमाधान समाधान उत्तर होणार आहे. काय होणार आहे? समाधान उत्तर होणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचा गडचिरोली जिल्ह्याचा चालकचा हा एकोणीसशे जुलैला झालेला पेपर होता मित्रांनो. या पेपरचं आपण विश्लेषण पाहिलेलं आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, आपल्या सगळे सोयऱ्यांना, जे जे आपले पोलीस भरती तयार करणे बांधव आहेत मित्रांनो, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. इतरांना शेअर केल्यामुळं आपल्या ज्ञानामध्ये वृद्धिगत होत असते, आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असते मित्रांनो. आपण संकुचित होता विचार करायचा नाही, ह्यानं मला मी पाठवला तर माझं कसं होईल, माझं कॉम्पिटिशन वाढेल का, अजिबात असं होत नाही मित्रांनो. ध्यान ठेव, फ्री माइंड राहा, आपला एकमेकाला आपल्या मित्रांना सहकार्य कर. आपला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.